इंदुरीकर महाराज मागील काही दिवसांपासून वादाच्या भोवऱ्यात अडकलेले बघायला मिळत आहेत. लोकांना साधेपणाने लग्न करायला सांगणाऱ्या इंदुरीकर महाराजांनी स्वतःच्या मुलीच्या साखरपुड्यामध्ये जे काही तामझाम केला त्यामुळे ते चांगलेच ट्रोल झाले होते. त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा वाद निर्माण करणारं वक्तव्य केलंय. मुलीच्या साखरपुड्यापेक्षा मोठा लग्न सोहळा पार पाडणार असं त्यांनी आपल्या कीर्तनादरम्यान स्पष्ट केलंय. त्यामुळे पुन्हा एकदा ते वादाच्या भोवऱ्यात अडकलेले आहेत. याच संपूर्ण प्रकरणावर आता महिला कीर्तनकार शिवलीला ताई यांनी देखील आपलं मत स्पष्ट केलंय. शिवलीला ताई यांच्या मते इंदुरीकर महाराजांनी कीर्तनकाराऐवजी आपलं बापण समोर करून आपल्या मुलीची इच्छा पूर्ण केली असेल. त्यामुळे इंदुरीकर महाराजांनी आपल्या मुलीचा साखरपुडा मोठा केला असेल. मग यामध्ये इंदुरीकर महाराज कुठे चुकले असाच प्रश्न शिवलीला ताई यांनी उत्पन्न केलाय. कीर्तन सुरू असताना लोकांना ज्ञान द्यायचं आणि घरी गेल्यानंतर जगाप्रमाणे आपला घरसंसार चालवायचा, वाटेल ते करायचं. कीर्तन सुरू असताना लोकांच्या मुलीवर फालतूचे जोक मारायचे हे इंदुरीकर महाराजांना शोभत नाही. लोकांना ज्ञान देण्याऐवजी सुरुवात आपल्यापासून करावी, नंतर लोकांना ज्ञान द्यावे अशी टिप्पणी संतापलेले लोक करत आहेत. त्यानंतर आता शिवलीला ताईंनी या वक्तव्यावर आपलं मत स्पष्ट केल्यानंतर अजूनच वाद पेटला आहे. तुम्हाला इंदुरीकर महाराजांच्या अशा पोकळ उपदेशांबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.